अरे बबड्या आत्ता गोड होते बरं का. त्याच्या बसतोय. ए बबड्या, बबड्या सॅकवर जागा आहे ती तुझी जागा आहे आवडीची. अरे बाबा आवडीची जागा आहे सॅक. ते फाडलीच पण वाटतंय सॅक तू बळ्या. अरे बब्या
शंभू,
शंभू हे खायच्या टायमाला बघ ना कशी एक होते.
शंभू काय तो तर लय लवकर मिक्स झाला इकडे.
<laughs> त्याचं तोंड बघ ना, हनुमान
अजिबात हनुमान म्हणतोय मानवटी.
तोंड कसं दिसतंय बघ.
काय
करपेल्या काय बबड्या, बब्या हो म्हणतोय. शांत झालं वाटतंय. तू तर त्याचं जमायला लागले की आता बरोबर खाल्लं तुम्ही दोघांनी. हां आहे ना?
भगवान भगवान
कसलं उडी मारते बघ उंच. ब्रावणे तुला काय होते मध्येच? ह्यांना असंच असंच खेळून खायला टाकू नये ना, हे जवळ आणावं लागणार आहेत.
लय दिवसानंतर ब्राउनी आली.
ब्राउनीच्या अंगावर उडी मारली त्यांनी.
ब्राउनी बबल्या
शंभू बबड्याच्या अंगावर उडी मारायला होता ह्याला बरोबर. मी ये इकडं पड ये. नाही नाही लागेल तर बरोबर उडी मारते बबड्याच्या अंगावर, बबड्या पिसकते त्याच्या परत.
बबड्या
नाही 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 नाही.
तो बघ, ओके, पण इकडून खालून ब्राउनी.
शंभू, टाइमप्लेस घेतली का?
तो थांबला थोडा. ए अरे, पकडले नाही. हे बघ आपला सिम्बा, हे बघ.
इशू बाबा.
चिंग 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 चिंगी चिंगी सु फु फु.
वेगवेगळं खेळायला पाहिजे रोज वेगवेगळं.
काहीतरी त्यांचं चालू असतंय. आज पण आज बबड्या मला फुल दिसतोय, जरा झालेला दिसतोय आज.
एकच गोष्टी. हा, शांत आहे आज.
शांत आहे.
आज बाबड्या तो खेळत होता, एकमेकांच्या मागे पळत होता दोघं.
आज शांत झालाय. मागं पळत होते ना, आज ओके झालं वाटतं यांचा दोघाचा खेळ, बबड्याचा आणि त्याचा.
वेगवेगळ्या गोष्टी खेळायला पाहिजे, त्याच त्याच नको.
बाबड्या, तू पण सॅक बघ ना. अर
पडत.
बापरे, हे बघ हे डेंजर, ओ डेंजर.
पाय अडतो, पाय अडतो. बापरे.
कसलं खेळते बारे. ब्राउनी, धर धर धर. अ बापरे.
तिला मारेल तो खाली.
ए, ओ, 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 ए बाबा, हे लय डेंजर पोर आहेत आपले. आज बाबड्या कुल झालाय, पण जरा बरं वाटलं बघून.
तुमच्यातलाच एक मेंबर.